आजचा हा व्हिडिओ अशा आईंसाठी की जे जेवताना त्यांच्या मुलाला बघा मोबाईल देतात हातात आणि त्यांना जेवू घालतात.
अगस्त्या, जेवायला चल, चल जेवायला ये. तू जेवणार? थांब.
अहो कशाला एवढं टेन्शन घ्यायचं बघा, सोपा मार्ग आहे.
खा तू.
माझाही मुलगा तसा 2 वर्षाचा आहे बघा, पण त्याला जेवण्यासाठी मी काय करते, जे पुस्तकं असतात बघा लहान मुलांचे ते भेटतात.
खा. ते अभ्यास करतो. काय ते?
आणि हे काय केलेले मी पहिले माझ्या मोठ्या मुलाचे पुस्तकं तसेच सांभाळून ठेवले होते आणि ते आहेत.
चुचू आहे का भालू आहे?
तुमच्याही घरात जर नसतील तर तुम्ही साधारण 20 ते 25 रुपयाला असे काहीतरी पुस्तकं विकत भेटतात पक्ष्यांचे, प्राण्यांचे, ते आणून दाखवा मुलांना जेवताना.
अजून कोण आहे? चुवा आहे. तो चुवा आहे.
आणि मोबाईलची सवय ना खरंच चांगली नाही.
हा, तो जेवतो.
एखाद्या वेळेस जर खूपच हट्ट करत असेल तर ठीक आहे, पण सहजासहजी काय होत आहे की आई काय करते, मुलगा आपला पोटभर जेवावा म्हणून त्यांना काय करतात, मोबाईल देतात आणि मग मुलाच्या तोंडात घासं भरवत राहतात.
हा. खाली नाही बाबू खा. तू पण खा. हा खा.
तसं करायचं नाही आहे.
चुचू पण आहे.
आपल्या मुलाला हाताने जेवणाची सवय लावा आणि शक्यतो त्यांना खेळत खेळत जेवण भरवा बघा.
अरे बापरे, अजून कोण भालू आहे? भालू कुठे आहे?
ते काय करतील, काय ना काहीतरी 2-3 प्रश्न विचारतील, त्यांना उत्तरं द्या, त्यांना काहीतरी दाखवा, चित्र दाखवा, वेगवेगळे वस्तू दाखवा आणि मुलांना काय करा बघा, जेवू घाला.
ते भालू आहे. ते हो. हा. अरे चुचूनी खाल्लं.
सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे मुलांना प्राण्यांकडे आकर्षित होतात, त्यामुळे त्यांना असे प्राण्यांचे चित्र वगैरे दाखवा आणि मग जेवू घाला.
भालून पण खाल्लं. बर. इकडे ये.